मित्रांनो, कसं आहे, बरं आहेत ना? तर बघा, मी खूप दिवसांनी ब्लॉग काढतोय. काय चालू आहे तुमचं काय? खूप दिवसांनी झालं ब्लॉग घ्यावं म्हटलं, पण आ- कामाच्या ह्याच्यामध्ये काही झालंच नाही ब्लॉग घेणं. तर मग काय म्हणता, निवांत आहे ना तुमचं? तर बघा, खूप दिवस झालं तिकडं रूम सोडलं मी, इकडं दुसरे रूम घेतलो नाही का. इकडं निवांत आहे, भावापाशी राहायला आलो आता, बहिणीपाशी नाही तिथं. खूप दिवस झाला आता ब्लॉग घेऊन, पण म्हटलं यूट्यूब आपली मिस करत असेल बघण्यासाठी व्हिडिओ आपले. तर बघा मग काय चाललंय. आज बघा रविवार आहे, आज सुट्टीवर आहे. तर मित्रांनो, तुम्हाला एक पण सांगायचं आहे, मी कंपनी सोडला आहे. आता स्वतःचा रिक्षा घेतलो मी नाही का, आणि रिक्षावर काम करायला लागलो आहे. रिक्षावर काम चांगलं आहे. आणि आता इथं भावापाशी आलो राहायला. वहिनी गेल्यात गावाकडे, त्यामुळे इथं भावापाशी आहे. मग भाऊ गेला आहे रिक्षावर. मी आज सुट्टी घेतलो आहे. आज घरी पाणी पण नव्हतं, त्यामुळं चार पाच दिवस झालं पाणीच आलं नाही, त्यामुळं मी घरी बसलो. आज पाणीही भरायचं होतं. आता वहिनीही नाही म्हटल्यावर आपण सगळं करावं लागतं. मग इथं आता पाणी बिणी भरायचे. मग निवांत आहे बघा. आज रविवार आहे, सुट्टी, आराम करायचं निवांत. हां, मग काय म्हणता बाकी अजून कसे? मिस केलं ना मला? तर जेवण वगैरे झालं आत्ताच. बघा झोप पण तू नाही का, झोपेतून उठलो तर म्हटलं यूट्यूबला थोडं व्हिडिओ तो अपलोड करावं, त्यामुळं आज घेतलं बनवायला. तर खूप छान वाटलं मला आज बनवून व्हिडिओ व्हिडिओ थोडं आता रील्स पण काढावं म्हणतोय. तर तुमचा सपोर्ट असाच असू द्या मला. सपोर्ट तुमचा असेल तर मी पुढील पुढील काहीतरी नवीन तुमच्यासाठी भेटीला घेऊन येईन. मग काय म्हणता अजून बाकी निवांत ना? काही दिवस झालं व्हिडिओ येत नाहीत आपले, कारण कारण की कंपनी असल्यामुळं काय मला बनवता वेळ होता, मूड पण राहायचा नाही ते कंपनीत असल्यामुळं, त्यामुळं मी व्हिडिओ नाही घेतलो. तर हे बघा आपलं रूमच्या आतमधून रूम दाखवतो मी. तर बघा हे असं एक हॉल आहे नाही का, एक हॉल आणि एक किचन. हे बघा आपलं हे किचन आहे. आता मी इथं भात करून खाल्लो आहे, काही बनवलं नाही दुसरं, मी स्वतःच बनवलं आहे. वहिनी गावाकडे गेल्या त्यामुळं हातानं बनवून खातो आम्ही. इकडे फ्रीज ठेवलं आहे, इकडे बाबासाहेबांची फोटो आहे.
तर आपली रूम कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर असंच नवीन नवीन मी रोज व्हिडिओ अपलोड करेन यूट्यूबवर, तर तुम्ही बघत राहा क आणि कमेंट करत राहा कसे वाटतात का नाही ते. तर बघा, आज रविवार, निवांत बसलो आज. तर ते हेच सांगावं म्हटलं यूट्यूबला की आपली व्हिडिओ कसं कसं काय येत नाही ते काय नाही, तुम्हाला ते सांगावं म्हटलं. ते आता रिक्षावर पण लागलो आहे आणि जरा निवांत असते ना रिक्षावर, त्यामुळं व्हिडिओ घ्यायचा जरा मूड आला, त्यामुळं व्हिडिओ घेतलो आज. कसं वाटलं ते सांगा नक्की. आपलं घर बी क- बघितलं सगळं, ते आपण रेंटनं राहतो, काय आपलं स्वतःचं घर नाही आहे, त्यामुळे सांगितलं सगळं व्यवस्थित. मग कसं वाटलं ते नक्की सांगा कमेंटमध्ये. तर इथंच मी व्हिडिओला आता एंड करतो. तर बाय.